रोहित दादाच्या लग्नाच्या vlog मध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आम्ही निघालोय बघा हॉलकडे. हा असा मी फॅन्सी लुक तयार केलाय आणि पाठीमागं माझं मिस्टर, माझी छोटी मुलगी आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केला ह्या लग्नात. आता आम्ही निघालोय बघा हॉलकडे. खूप सुंदर आणि मोठा असा हा हॉल होता. माधव मधुराम बँक्वेट हॉल, कासार वडवली इथे हे लग्न झालं. लॉन्स आणि हॉल दोन्हीही होते. लॉन्समध्ये दादांचं लग्न होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलंय आणि किती मस्त असा हा हॉल आहे. इथं सगळ्यांचं फोटो सेक्शन चाललं होतं. खूप छान अशा प्लेसेस होत्या की तिथं आपण फोटो काढू शकत होतो. खूप मस्त आणि भव्य असा हा हॉल होता. तुम्ही बघू शकता पुढेही. हे फर्स्ट एंट्री होती. एंट्रीतून आम्ही निघालो होतो तर समोर एक पाण्याचं सुंदर असं त्यांनी केलं होतं धबधब्या टाईप. खूप छान होतं तेही बघायला. तिथेही सगळ्यांनी फोटो सेक्शन केलं. पुढं आम्ही गेलो तर तुम्ही पुढं बघू शकता की एका बाजूला त्यांचाच ए सी हॉल आहे, पूर्णपणे ए सी हॉल आहे. त्याचाही मी थोडंसं व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. आणि पुढं गेलं की लॉन्स होतं. लॉन्समध्ये दादांचं लग्न होतं. हा ए सी हॉल आहे आणि तिथून पुढेच आम्ही जसं एंट्री करत गेलो असं लॉन्स सुरू झालं. तुम्ही बघा किती छान असा हा लॉन्स आहे. ओपन स्पेसमध्ये पूर्ण असा हा लॉन्स आहे. आम्ही सगळे आमचे नातेवाईक आलो होतो. सगळ्यांचं चाललेलं शूटिंग करायचं, व्हिडिओ करायचे. तुम्ही बघा, ही मेन एंट्री होती त्या लॉन्सची. ह्या मेन एंट्रीमधून आम्ही एंटर केला आणि समोरच बघितलं तर खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती होती. खूप छान असं हे लॉन्समध्ये वाटत होतं. तुम्ही बघू शकताय. आणि पुढं गेल्यानंतर मेन लॉन्स सुरू होत होता, जिथे मेन लग्न होणार होतं ते. तुम्ही बघा, खूप छान आणि मस्त असा प्रशस्त हॉल आहे हा लॉन्स आहे. लॉन्समध्ये एंट्री केल्यानंतर आम्ही सगळे उभा राहिलेलो. सगळ्यांना बोललो की चला मी vlog तयार करते म्हणून सगळ्यांनी कसं हाय केलं आहे बघा. हा सुमित आहे, पाठीमागं मामी, सोना आणि दिदी उभा राहिलेत. इथं खूप छान मॅनेजमेंट होतं त्यांचं. आम्ही गेल्यानंतर लगेचच आम्हाला पाणी दिलं. इकडच्या बाजूला ह्यांनी संजू मामा उभे राहिले होते, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही सगळेजण इथं बसलो होतो. तुम्हाला तर माहीतच आहे, ह्या माझ्या सासूबाई, आजी सासूबाई, ह्या मावशी सासूबाई, पिंपरीची आई, सुमित आणि त्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. इकडं पाठीमागं तायडी मामी, गुड्डी ताई उभा राहिलेत बघा.
मस्त असं तुता तुतारीच्या सुरात नवरदेवाने त्यांच्या मामासोबत एंट्री केली. तुम्ही बघू शकता किती छान असं नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि आत्ता मंगलाष्टका बोलायला सुरुवात होईल आणि लग्न सुरू होईल. तुम्ही बघा आणि हे लग्न एन्जॉय करा.
एकदा एकदा हे करा, फक्त ऍक्ट करा, बाजू बाजू नका. अं, त्याचं नाव काय रोहित ना? रोहित रोहित समोर बघा.
मंगलाष्टक सुरू झाल्या आणि सुंदर अशा नवरीचं पण आगमन झालंय तिच्या मामासोबत. तुम्ही बघू शकता.
आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा, हे आपल्या मस्तकी मांगा, हेच पुन्हा पुन्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
मंगलाष्टक झाली, लग्न लागलं गेलं आणि त्यानंतरच्या ज्या विधी असतात त्या करण्यासाठी नवरीचे चुलता चुलते आलेत बघा. कन्यादा कन्यादानची विधी करण्यासाठी तिचे चुलता चुलते आलेले आहेत. त्यांनी तिच्यासाठी तांब्याची पाच भांडी आणली होती आणि ते आता कन्यादानच्या पुढच्या विधी करत आहेत. तुम्ही बघा किती सुंदर असा हा लग्न समारंभ चालू आहे.
थोडा व्हिडिओ काढते.
Welcome ड्रिंकमध्ये आम्हाला कलिंगडाचा ज्यूस आणि पेरूचा ज्यूस देण्या देण्यात आला. त्यानंतर स्टार्टर म्हणून मंचुरियन आणि समोसे होते. खूप छान असे ड्राय मंचुरियन होते. आम्ही स्टार्टर आणि ज्यूस खूप एन्जॉय केला. लग्नातले काही फोटोज आणि काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. खूप छान मस्त असे आम्ही फोटोज काढले. सगळ्यांनी मिळून खूप छान असं एन्जॉय केलं.
लग्न सोहळा असतो दोन जीवाच्या मिलनाचा, दोन परिवारांच्या एकत्र येण्याचा, प्रेमाचा, उत्साहाचा, आदराने एकमेकांसोबत असण्याचा. असा हा लग्न सोहळा आम्ही खूप मस्त असा एन्जॉय केला. तुम्हीही हा व्हिडिओ बघून असाच हा लग्न एन्जॉय कराल आणि मला कमेंटमध्ये सांगाल की हे लग्न तुम्हाला कसं वाटलं. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन vlog बघण्यासाठी चॅनलवरती कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.